नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत भजी बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. आपण भजी करण्यासाठी साहित्य बघूया. हे मी बटाटे असे साल काढून असे एकसारखे चिरून घेतलेले आहेत, म्हणजे वेपर्सच्या खिसणीवर असे खिसून घेतलेले आहेत. आणि ह्या मिरच्या असे मधले बी बी काढून घेतलेले आहे. आणि हे बेसन पीठ आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. हे चवीनुसार ओवा, चवीनुसार मीठ, हळद आणि हा आपला घरगुती काळा मसाला आहे. आपण आता हे भज्यासाठी पीठ कालवून घेऊया. त्यामध्ये हळद टाकून घेऊया, मीठ टाकूया चवीनुसार. आणि हा आपला घरचा काळा मसाला आहे. हा टाकल्यामुळे ना सोड्याची ह्याची गरज नाही पडत आहे, ह्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि हा ओवा जरा मी अशी क्रश करून टाकते. आता हे आपण भज्यासाठी कालवून घेऊया. घरचा मसाला टाकण्याचं कारण म्हणजे भज्याला ना खूप टेस्ट भारी येते. मी सोडा विडा काही वापरत नाही, सोडा अजिबात मी वापरत नाही ह्याला, ह्याने टेस्ट भारी येते. हे बघा, हे असं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपण आता तिकडे माझं तेल गरम झालेलं आहे, आपण आता भजी सोडून घेऊया. मी हे पाण्यात बटाटे ठेवलेले, मिठाच्या पाण्यात ठेवलेले, हे मी ह्याचं पाणी काढून घेते. आता हे आपण एक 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 असं सोडून घेऊया. तेल तापलेलं आहे, हे बघा असं सोडते मी. एकदम जसे बाहेर भेटतात असे लागतात भजी, मस्त फुगतात. बघा कशी फुगायला लागलेली आहे. आता हे मी पलटी मारून घेते बघा, मस्त असे फुगलेले आहेत. अजिबात त्याच्या पीठ वरचं हलत नाही आहे, मस्त असे होतात.
हे आता झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. आता आपण हे मिरचीचे भजी सोडूया. आता ही मिरची मी पिठात बुडवून घेते आणि हे सोडते. हे बघा, हे असं सोडून घेते मी. आता हे मी सगळे सोडून घेतलेले आहे. आता हे असं मस्त भाजून देऊया. मी ह्या भज्यांसाठी कमी तिखट मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जसे आवडते तसे तुम्ही वापरू शकता. हे बघा, आता मिरचीचे भजी पण भाजलेले आहेत. हे मी काढून घेते. हे बघा, खाण्यासाठी तयार आहेत मस्त अशी चमचमीत भजी, बटाटा भजी आणि मिरची भजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. प्लीज.